नमस्कार मित्रांनो, मी रामचंद्र पुंड, गाव बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar. S R T मागील पिकाचे अवशेष पुढील पिकाचे अन्न या ठिकाणी तुम्ही बघू शकता. गव्हाचा काडा हा जागेलाच आहे तसाच आहे आणि पाऊस पडल्यामुळं छान प्रकारे तण आता वरती निघून आलेलं आहे. काँग्रेस सर्व प्रकारचे तण असे मस्तपैकी वरती निघून आले. आणि आपले जुने बेड यावरती कापूस, मका, गहू ही पिकं आपण घेतले होते. आणि आता या खाली आपण सरीमध्ये गहू घेतला होता आणि एकाच पावसात जवळपास पन्नास टक्के गव्हाचा काढ हा डिकम्पोज झालेला आहे. आणि या बेडच्या वरच्या टॉपवर झाले तीन वर्ष हे बेड आपण रिपेअरसुद्धा केलेलं नाही. या अशी छानपैकी आता हराळबी लुसलुशीत झालेली आहे. यावर आपण उद्या ग्लायफोसेटचा स्प्रे घेणार आहे, जेणेकरून आपलं शेत येणाऱ्या सात ते आठ जूनच्या आसपास आपण इथे लागवड करणार आहे मक्काची. तर खूप सारा खर्च एस आर टीमध्ये झिरोच म्हणता येईल आपल्याला. खूप सारा म्हणल्यापेक्षा झिरो खर्च आज आपल्या ह्या क्षेत्रावर होणार आहे. आणि हे पूर्ण काडी कचरा बायोमास हा जागेला असा असंच राहणार आहे, जेणेकरून रासायनिक खतसुद्धा आपल्याला खूप कमी प्रमाणात लागणार आहे इथे. कारण आज मार्केटमध्ये प्रचंड रासायनिक खताचे रेट झालेले आहे आणि दिवसेंदिवस ही आपल्या शेतकरी बांधवांच्या आवाक्याच्या बाहेर जाण्याचा असं दिसतंय. इकडं आपले कांदे होते एस आर टीच्या शेतावर. या ठिकाणी आपण कांदे, लसूण असे पिकं घेतले. त्याच्या नळ्या पण तशाच आहे खाली. आणि इथं आपण आता मक्याची लागवड करणार आहे नवीन. त्यामुळे नवीन शेतकरी बांधवांनी तणाला घाबरूच नका. वेळेत तणाचं नियोजन केलं का आपली अर्धी लढाई आपण जिंकतो. आणि सुरुवातीचे दोन महिने जर आपण तण नियंत्रण ठेवलं तर आपल्याला चांगल्यापैकी उत्पादन हे शक्य आहे.
त्यामुळे हा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एकच होता, जे शेतकरी नवीन आहे एस आर टी करणारे त्यांचा तणांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा थोडासा हे असतो. त्यामुळे जसे दादा म्हणतात चिपळूणकर दादा, तन दी धन, त्या म्हणीप्रमाणे आपण त्याचा प्रत्यय मला आलेला आहे. मागचे तीन वर्ष झाली या शेतामध्ये कुठलेही नांगर नाही, बैल नाही, ट्रॅक्टर नाही. हा आपला ऊस एस आर टीवरचा छानपैकी ऊस आलेला आहे. आता कलर वगैरे छान आहे ऊसाला. संध्याकाळचा फेरफटका मारण्यासाठी आलो होतो शेतावर. इकडे विहीर आहे, एकशे तीस फूट खोल डीप आहे विहिरीची. तुम्हाला काही दिसणार नाही आता पाणी, दुपारी बघावं लागतं दोन वाजता. धन्यवाद, राम राम सर्वांना.